नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर Appi Amchi Collector या मालिकेमध्ये समोर काय घडलं? अप्पीला आलेल्या गिफ्ट बॉक्समध्ये धमकीचे पत्र येतात. त्यात अप्पी आणि अर्जुन दोघांना खतम करण्याचे पत्र लिहिलेले असतात. हे पाहून अर्जुन घाबरून जातो. अप्पीला पण चिंता वाटत असते. त्यानंतर अर्जुन घरी जातो. घडलेला प्रकार सर्वांना सांगतो आणि बोलतो, आम्हाला जे बुके ज्यांनी आणि धमकीचे लेटर ज्यांनी दिले, हा पाठवणारा फक्त एकच माणूस आहे. हे ऐकून कदम बोलतात, अप्पीची काळजी घे रे बाबा. तर अर्जुन बोलतो, हो, माझ्या ड्युटीमध्ये मी अप्पीला काहीच होऊ देणार नाही. तेवढ्यात रुपाली बोलते, तुम्ही दोघं परत एकत्र काम करणार? हे ऐकून रुपाली चि चिडते आणि त्यानंतर इकडे अप्पी घरी येते. बापू, दीप्या सर्वांना सांगते धमकीच्या पत्राबद्दल आणि बोलते, कोणी घाबरू नका, मी आहे. तर मोना बोलते, वंस तुम्ही हे काम सोडून दुसरे काम का नाही घेत? तर अप्पी बोलते, नाही, माझं हे काम आहे, मी कलेक्टर आहे या जिल्ह्याची. आणि अप्पी यांना सांगते, अमोलला कुठेही बा बाहेर जाऊ देऊ नका, स्पेशली मोनाला बोलते. आणि अमोल गेलास तरी त्याच्यासोबत जा, असं अमो अप्पी मोनाला बोलते. मग अमोल तिथे येतो. अप्पी अमोलला काल रात्रीसाठी सॉरी बोलते. अमोल बोलतो, it's okay बोलून अप्पीला मिठी मारतो. त्यानंतर अप्पी निघते. अप्पी बाहेर गॅलरीमध्ये येऊन उभी राहते आणि पोलिसांकडे बघत राहते आणि हे काय झालं आहे हे नियतीला विचारत असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दीप्या ऑफिसला जात असतो. त्यानंतर दीप्याला अप्पी थांबवते आणि बोलते, तुला जर ऑफिसवरून यायला वेळ झाला असेल तर मला सांग, मी पोलिसांना पाठवते. तर दीप्या हो बोलतो. इकडे अर्जुनच्या घरी सर्व जमलेले असतात. आर्या सर्वांसाठी स्वयंपाक केल करते आणि सर्व लोक ते स्वयंपाक बघून ता आर्याची तारीफ करतात. मग अर्जुन बाहेर येतो. तर रुपाली लग्नाचा विषय काढते. तर अर्जुन बोलतो, जोपर्यंत धमकीचं मॅटर संपत नाही तोपर्यंत लग्नाबद्दल कोणी बोलू नका आणि मला आणि आर्या आर्याला वेळ हवा आहे, मला आर्याला समजायला वेळ हवा आहे, सध्या लग्नाचे विषय माझ्यासमोर काढू नका, असं बोलून असं हे असं बोलून अर्जुन निघतो. त्या आर्यालाही पटलेलं असतं. आर्याही अर्जुनच्या मागे निघते. असा काहीसा भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.